खडसेचा जावई होणं हा गुन्हा आहे? राजकारण्याचा जावई होणं हा गुन्हा आहे? अहो, राज्याच्या गृहराज्यमंत्र्याच्या घरातल्या व्यक्तीच्या नावाने डान्स बार चालतो, तेही स्वतःच्या आईच्या नावावर. त्यांनी राजीनामा द्यायचा सोडून त्यांची चर्चा कोणीच करायला तयार. जी महिला त्या पार्टीमध्ये सहभागी झाली आणि ड्रग्ज हे त्यांच्या सेवनामध्ये आलेलं नव्हतं असं बोललं जातंय, महिलेच्या पर्समध्ये ते सापडलं, ते उघडलं गेलं नव्हतं. हाताळणे, सेवन करणे हा जरी गुन्हा असला तरी ते त्या प्रांजल खेवलकरांनीच ते आणलं होतं, त्यांनीच तजवीज केली होती का बाहेरची लोक हे घेऊन आली होती, हे सुद्धा तपासात पुढे आलं पाहिजे. हे सो कॉल्ड जे प्रवक्ते बोलतात, इकडे ह्यांनी ड्रग्ज घेतलं, तिकडं 22 महिला सापडल्या ना हो, त्या बायका नाचवतात तिथं त्या बारमध्ये, त्याच्याबद्दल काही नाही बोलणार. ज्यावेळेस संजय शिरसाटांचं प्रकरण बाहेर आलं ते बोलले नाही, ज्यावेळेस माणिकराव कोकाटे यांचं प्रकरण बाहेर आलं ते बोलले नाहीत. इथं एवढी वैष्णवीताईच्या आत्महत्या प्रकरण घडलं, सरकारमधलेच लोक त्याच्यात बालंट आलं होतं, कोणीही बोललं नाही. एवढं मसाजोगच्या सरपंचाच्या हत्येत मंत्र्याचं नाव आलं, चर्चा झाली, त्याच्यावर काय बोलणार आहे. त्याच मंत्र्याकडून भ्रष्टाचार झाला, कुणीही काही बोललं नाही. पण तुमचं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं वाकून बघायचं, हाच प्रकार महाराष्ट्रात चाललाय. खरं पोलीस तपासतील, तपासलं गेलं पाहिजे, गुन्हेगाराला शासन झालं पाहिजे, परंतु निष्पापाला भरडलं गेलं नाही पाहिजे, एवढंच. खडसेचा जावई होणं हा गुन्हा आहे? राजकारण्याचा जावई होणं हा गुन्हा आहे? एका कर्तृत्ववान पतीचा नवरा होणं आणि तिनं राजकारण करणं हा गुन्हा आहे? घरामध्ये दारू पिणं हा गुन्हा आहे? टार्गेट करायचं परंतु किती, एखाद्याला अडकवायचं पण किती, असं चाललंय का महाराष्ट्रामध्ये? का खरं कारण वेगळं आहे? बड्या बड्या नेत्यांच्या कशा पार्ट्या चालल्यात, घरामध्ये दारू, ड्रग्ज, गांजा, अफीम, ही संस्कृती आपली. बर, स्वतःच्या घरात दारू पिणं शासनाने काय बंदी घातली आहे का? मग सरकारने दारूला का मान्यता दिली? बिअर बारला का लायसन आहे? वाईन शॉप का काढले? अंमली पदार्थाचं सेवन करणं हा गुन्हा आहे. पण प्रांजल खेवलकर यांना या सगळ्या ट्रॅपमध्ये पुण्यात उच्चभ्रू सोसायटीमध्ये जो काही प्रकार झाला आणि पुणे सध्या परत महाराष्ट्राच्या हिटलिस्टवर आलं चर्चेमध्ये, पुण्यामध्ये दुसरं कुणी ड्रग्ज घेतच नाही का? पुण्यामध्ये ड्रग्जचं सेवन इतर कुणीच करत नाही का? का जाणीवपूर्वक सूडबुद्धीचं राजकारण महाराष्ट्रात सुरू आहे? या सगळ्या विषयावर खरा प्रकाश टाकण्याचं काम करायचं आहे. मित्रांनो, सर्वांना नमस्कार. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर हे आपलं लाडकं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांचे जे काही शाब्दिक युद्ध सुरू आहे, एकमेकांचं जे काही वस्त्रहरण करण्याचा कार्यक्रम सुरू आहे, खडसेंकडे सीडी आहेत, त्या कुणाच्या आहेत माहित नाही, परंतु मी जर सीडी काढली तर तुम्ही नागडे व्हाल अशा पद्धतीची धमकी जाहीर खडसेंकडून दिली जाते. खडसे ज्येष्ठ नेते आणि खडसेंच्याच जावयांवर पुण्यामध्ये घरामध्ये अवैध दारू पार्टी असेल, ड्रग्ज पार्टी असेल, कोकेन असेल, गांजा असेल, या सगळ्यांचं सेवन केल्याप्रकरणी रात्री 1:30-2 वाजता आणि सुमारे 3च्या दरम्यान पुणे पोलिसांनी क्राईम ब्रांचने अर्थात जी काही रेड टाकली त्याच्यामध्ये 4-5 पुरुष आणि 2 महिला सापडल्या गेल्या. पोलिसांनी रेड टाकल्यानंतर जे काही जप्त केलं ते एका महिलेच्या पर्समधून ड्रग जप्त केलं, ते खेवलकरांनी आणल्याची कुठेही नोंद नाही. आरोपींना अटक केलं म्हणल्यानंतर ज्यावेळेस त्याचं मेडिकल केलं जातं ते ससून हॉस्पिटलमध्ये केलं जातं. ससून हॉस्पिटलच्या जे काही टेस्ट घेण्यात आली त्याच्यामध्ये प्रथम दर्शनी फक्त दारू पिल्याचं त्या ठिकाणी रिपोर्टमध्ये पुढे आलं. पुण्यामध्ये रेव पार्टी झाली, रेव पार्टी झाली, फ्लॅटमध्ये रेव पार्टी होत असते का? रेव पार्टी म्हणजे काय? प्रचंड धांगडधिंगा आणि हजारो लोक नाचतात, धिंगाणा घालतात आणि तिथं ह्या सगळ्या गोष्टीचं सेवन केलं जातं, त्याला रेव पार्टी म्हणतात. परंतु एकनाथ खडसेचा जावई आहे, रोहिणी खडसेंचा नवरा आहे, म्हणून त्याला रेव पार्टीचं त्या ठिकाणी उदाहरण दिलं जातंय. एखाद्याला बदनामीची सुपारी दिल्यानंतर किंवा बदनामी एखाद्याची झाल्यानंतर ते कितपर्यंत ताणायची? एका महिला नेत्याच्या नवऱ्यावर बेनामी संपत्ती गोळा केल्याप्रकरणी ईडीची चौकशी झाली, ईडी मागे लागली होती, तीच महिला महाराष्ट्रापुढे येऊन रोहिणी खडसेंबद्दल चर्चा करते. ड्रग्ज सापडलं, गांजा सापडला, काय तुमची संस्कृती, मोठ्या ताई का गप्प आहेत, तुमचं काय, तुमचं त्यावेळेसच जगणं कसं होतं?
हे महाराष्ट्र जाणतोय सध्या. बर, प्रांजल खेडकरच्या जे काही अंमली पदार्थाचं सेवन केलेलं आहे याचे रिपोर्ट अजून 2-3 दिवसात येणार आहेत, परंतु प्रथम दर्शनी तरी त्यांचे फक्त दारूचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेत. आता दारू कोण पित नाही? कुठला नेता दारू पित नाही? दारू पिणं काय महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये बंदी आहे का? परंतु काही गोष्टी लपवल्या जातात, काही गोष्टी प्लांट केल्या जात आहेत आणि काही गोष्टीचं भांडवल करून बदनाम केलं जात आहे, हे विसरता येणार नाही. महाराष्ट्रात इतकं गलिच्छ राजकारण तमाम पुणेकर पाहतायत, महाराष्ट्र पाहतोय, हे दुर्दैव आहे. रोहिणी खडसे ह्या प्रत्येक गोष्टीवर मतेमध्ये वैष्णवी आगवणे यांच्या आत्महत्या प्रकरणानंतर ज्या पद्धतीनं आक्रमक होत्या महिला आयोगावर आणि इतर सगळ्या गोष्टींवर, किंवा चित्रा वाघ ज्या ज्या वेळेस विरोधी पक्षाचं काय असेल तर त्या सगळ्यांवर तुटून पडतात, सरकारमधलं काही चुकीचं कुणी घडलं त्या गप्प बसतात. त्या आता रोहिणी खडसेंना टार्गेट करतायत, मान्य करा, परंतु तुमच्या पण नवऱ्यावर ईडीची झालीच होती, हा महाराष्ट्र विसरत नाहीये. त्याच्या पुढे जाऊन अजून दुसरी महत्वाची घटना म्हणजे खेवलकरांचा फक्त जावई म्हणून गेम करण्यात आलाय का? खेवलकरांना अडकवलं जात आहे का? खेवलकरांना त्या हनी ट्रॅपच्या प्रकरणामध्ये कुणाला तरी अडकवायचं होतं, पण खेवलकरांना अडकवलं गेलं. हे किती दुर्दैवी आहे हे विसरून चालणार आहे का? म्हणजे या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र अजिबात विसरलेला नाही. त्याची दोन कारण आहेत, हेही लक्षात घ्या. असं बोललं जात आहे, असं चर्चा आहे महाराष्ट्रामध्ये आणि खास करून पुण्यामध्ये. खेवलकर तिथं जरी त्यांचा तो बंगला असला, फ्लॅट असला, तरी त्यांना तिथं बरोबर आणलं गेलंय, कुणीतरी ट्रॅप केलेलं आहे असं म्हणत असताना त्याच घराची एक महिना अगोदर रेकी सुद्धा करण्यात आलेली आहे, अशी सुद्धा चर्चा होते. अशा सुद्धा काही गोष्टी समोर येत आहेत. म्हणजे एका बाजूला मी खेवलकरांच्या इथल्या पार्टीचं दारू पिले, ड्रग्ज पिले, गांजा काय जे काही सेवन केलं या कुठल्याही गोष्टीचं समर्थन करणार नाही. तुमच्याकडे पैसे भरपूर आहेत, तुम्ही जो काही म्हणजे संस्कृती बिघडवताय ती चुकीचंच आहे, पण जर एखाद्या व्यक्तीला एखाद्या प्रकरणात ट्रॅप केलं जात असेल तर बर काय त्या खेवलकरांचा गुन्हा काय?
एकनाथ खडसे यांच्या ज्या कन्या आहेत रोहिणी खडसे, यांचे खेवलकर हे दुसरे पती आहेत. पहिल्या पतीपासून घटस्फोट घेतल्यानंतर खेवलकर हे त्यांचे बालमित्र, नंतर त्यांनी मागणी घातली आणि दोघेही मुक्ताई नगरमधले रहिवासी, एकाच भागामध्ये राहतात आणि लहानपणीचा बालमित्रच जर नंतर जीवनाचा साथीदार म्हणून त्यांनी निवडला. याच्या अगोदर सुद्धा हेच खेवलकर चर्चेमध्ये आलेले होते, कारण त्यांनी जे लंबरगिनी नावाची मोठी अलिशान कार खरेदी केली होती, ज्याला भारतामध्ये बंदी आहे, यांनी वेगळ्या पद्धतीने नोंदणी करून ती आणली होती. त्यावेळेस त्यांच्यावर आक्षेप घेण्यात आला, त्यावेळेस ते चर्चेत होते. नंतर त्या कारचं काय झालं पुढं माहित नाही आणि त्याच्यानंतर ते आता परत महाराष्ट्रासमोर, म्हणजे खडसे सापडत नाही म्हणून त्यांच्या जावयाला त्या ठिकाणी टार्गेट केलं जात आहे का, हा एक दुसरी बाजू आज महाराष्ट्रासमोर आणणं गरजेचं आहे. सत्ताधारी मधले रूम मध्ये नंगानाच केला काय, पैशाच्या बॅगा वापरल्या काय, किंवा अजून म्हणजे त्यांनी काही गलिच्छ बोललं काय, सभागृहात रम्मी खेळले काय, किंवा घाणेरडं वक्तव्य केलं काय, कितीही सरकारच्या आमदारांवर नेत्यांवर आरोप असले तरी सगळ्यांना क्लीन चिट. आणि विरोधी पक्षातला जर कुणी फक्त आक्षेप जरी घेतला गेला तरी त्याला टार्गेट. हे का महाराष्ट्रात हे असं सोयीनं सत्तेचा कसा गैरवापर होतो अशी प्रत्येक जण चर्चा करतंय. म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये जे जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, मग ते खेवलकर असो किंवा कोणी. परंतु घाणेरड्या राजकारणामध्ये चुकीच्या पद्धतीनं ट्रॅप करून कोणीतरी सुपीक डोक्याने जर एखाद्या कुटुंबालाच उद्ध्वस्त करणार असेल तर खरं काय आहे ते पोलीस तपासात सुद्धा पुढे आलं पाहिजे, कुणालाही पाठीशी घातलं नाही पाहिजे. पोलीस कारवाई त्यांच्या पद्धतीनं, ते वरून प्रेशर असू द्या किंवा पोलीस तपास योग्य पद्धतीनं असू द्या, निपक्षपातीपणेच केला पाहिजे. दोषींना शासन झालंच पाहिजे, पण विनाकारण एखाद्याला त्याच्यात संबंध नसताना सुद्धा, म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं, शेवटी उदाहरणाशिवाय काही नसतं. जी महिला त्या पार्टीमध्ये सहभागी झाली आणि ड्रग्ज हे त्यांच्या सेवनामध्ये आलेलं नव्हतं असं बोललं जातंय, महिलेच्या पर्समध्ये ते सापडलं, ते उघडलं गेलं नव्हतं. हाताळणे, सेवन करणे हा जरी गुन्हा असला तरी ते त्या प्रांजल खेवलकरांनीच ते आणलं होतं, त्यांनीच तजवीज केली होती का बाहेरची लोक हे घेऊन आली होती, हे सुद्धा तपासात पुढे आलं पाहिजे. एका हाताने टाळी अजिबात वाजणार नाही, परंतु बदनामीसाठी मात्र ज्या पद्धतीचं घाणेरडं राजकारण होतंय हे महाराष्ट्र उघड्या डोळ्याने पाहतोय. आणि याच्यामध्ये सरकार पुरस्कृत काही लोक असण्याची शक्यताही नाकारता येत नाही. जे महाजन किंवा जे भाजपचे सो कॉल्ड प्रवक्ते म्हणून जे भूमिका मांडतायत, ज्यावेळेस संजय शिरसाटांचं प्रकरण बाहेर आलं ते बोलले नाही, ज्यावेळेस माणिकराव कोकाटे यांचं प्रकरण बाहेर आलं ते बोलले नाहीत. इथं एवढी वैष्णवीताईच्या आत्महत्या प्रकरण घडलं, सरकारमधलेच लोक त्याच्यात बालंट आलं होतं, कोणीही बोललं नाही. एवढं मसाजोगच्या सरपंचाच्या हत्येत मंत्र्याचं नाव आलं, चर्चा झाली, त्याच्यावर काय बोलणं आहे. त्याच मंत्र्याकडून भ्रष्टाचार झाला, कुणीही काही बोललं नाही. म्हणजे तुमचा तो बाल्या किती दिवस ठेवणार आहे? अहो, राज्याच्या गृहराज्यमंत्र्याच्या घरातल्या व्यक्तीच्या नावाने डान्स बार चालतो, तेही स्वतःच्या आईच्या नावावर. त्यांनी राजीनामा द्यायचा सोडून त्यांची चर्चा कोणीच करायला तयार नाही. हे सो कॉल्ड जे प्रवक्ते बोलतात, इकडे ह्यांनी ड्रग्ज घेतलं, तिकडं 22 महिला सापडल्या ना हो, त्या बायका नाचवतात तिथं त्या बारमध्ये, त्याच्याबद्दल काही नाही बोलणार का? पण तुमचं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं वाकून बघायचं, हाच प्रकार महाराष्ट्रात चाललाय. मला या सगळ्या गोष्टी आपल्या समोर आणून द्यायच्या होत्या. खरं पोलीस तपासतील, तपासलं गेलं पाहिजे, गुन्हेगाराला शासन झालं पाहिजे, परंतु निष्पापाला भरडलं गेलं नाही पाहिजे, एवढंच संतोष शिंदेचं मत आहे. धन्यवाद. जय शिवराय.